ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या माध्यमातून अंबरनाथ शहरातील शिवाजी चौक, गावदेवी आणि मोरोली नाका येथील नाका कामगारांची रीतसर शासनाकडे पाठपुरावा करत नाका कामगारांची नोंदणी करून घेण्यात आली. त्या अनुषंगाने महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, महाराष्ट्र शासन अंगीकृत सहाय्यक कामगार कार्यालय कल्याण यांच्या मार्फत तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या पुढाकाराने अंबरनाथ शहरातील शिवाजी चौक, गावदेवी आणि मोरोली नाका येथील नाका कामगारांना अत्यावश्यक सुरक्षा संच आणि गृहोपयोगी भांडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम बुधवार दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता अंबरनाथ पश्चिमेकडील वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय, कल्याण बदलापूर रोड येथे पार पडला. तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशिकांत भालेराव, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दिलीप सोनकांबळे, ठाणे व रायगड जिल्हा अध्यक्ष गुलशन वाघे, अंबरनाथ शहर अध्यक्ष बंधू नागवंशी यांच्या हस्ते अत्यावश्यक सुरक्षा संच आणि गृहोपयोगी भांडी एकूण 92 पुरुष व महिला नाका कामगारांना वाटप करण्यात आले. तसेच महादेव ईर, दत्ता माने, वनदेव पळसपगार, अशोक सूर्यवंशी, संतोष तायडे, उलगप्पा शासन, गुरुनाथ चव्हाण, वैजनाथ सूर्यवंशी, एकनाथ वरगडा, देवराम पवार, दिवाणसाहेब छप्परबंद यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या वतीनं आणि सरकारी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय कल्याण यांच्या वतीनं नाका कामगार पुरुष आणि महिला यांना शासनाकडून ज्या सवलती मिळत आहेत, ज्यांना जे लाभ मिळत आहेत, त्या अत्यावश्यक किट संच, सुरक्षा संच आणि गृहोपयोगी वस्तू, भांडी यांचा वाटपाचा कार्यक्रम काल बुधवार दिनांक 25/9/2024 रोजी वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय अंबरनाथ पश्चिम येथे घेण्यात आला.
या कार्यक्रमामध्ये आम्ही नाका कामगार 42 नोंदीत कामगारांना, पुरुष आणि महिला कामगारांना अत्यावश्यक सुरक्षा संच आणि गृहोपयोगी वस्तू जे भांडी यांचं आम्ही वाटप केलं. हे जे नोंदीत जे कामगार आहेत ते गेल्या कित्येक वर्षापासून शिवाजी चौक नाका, मोरिवली नाका या ठिकाणी आपण सकाळी 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत आपल्या रोजगारासाठी बसलेले असतात. ऊन असो, पावसाळा असो, हिवाळा असो, आणि अशा या ज्यांना असंघटित कामगार, नाका कामगार आपण म्हणतो, अशासाठी शासनाने एक मुंबई इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळाची स्थापना केली आणि त्याचा लाभ या नाका कामगारांना शासन देत आहे. 2020मध्ये सुद्धा या नाका कामगारांना लॉकडाऊनमध्ये शासनाने 5,000 रुपये दिले. मधल्या काळात पुन्हा 2021-22मध्ये त्यांना 1,500 रुपये म्हणून मदत केली. आणि जो जो नोंदीत कामगार आहे, ज्याच्याकडे शासनाचं ओळखपत्र आहे, अशा सर्व पुरुष आणि महिलांना अत्यावश्यक संच, सुरक्षा संच आणि गृहोपयोगी वस्तू, भांडी हे शासन देत असतं. आणि म्हणून मी आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून, TV चॅनेलच्या माध्यमातून आम्ही सर्व नाका कामगार पुरुष आणि महिलांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या नाक्यावरती गेल्या कित्येक वर्षापासून आपण इथं आपलं रोजंदारीवर आपण काम करतो, आपल्याला कामाची गॅरंटी नसते, आपल्याकडे शाश्वती नसते. म्हणून शासनाने जो मुंबई इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळाची स्थापना केलेली आहे, त्या मंडळाचा संघटनेचा मंडळाचा सभासद होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर संघटनेचं बरोबर सुद्धा सभासद होणं आवश्यक आहे, जेणेकरून संघटना तुम्हाला फॉर्म भरण्यापासून ते नोंदणीचं कार्ड मिळण्यापर्यंत तुम्हाला सहकार्य आमचं संघटनेच्या माध्यमातून मिळेल. आणि म्हणून आपण सर्वांनी या शासनाच्या ज्या ज्या योजना ज्या आहेत, ज्या ज्या लाभ आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारच्या शासनाकडनं 1 ते 30 प्रकारच्या योजना आहेत, अशा योजनांचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळेल. त्याच्यामध्ये तुम्हाला महिला असतील त्यांना प्रसूती भत्ता असेल, विधवा महिला ज्या असतील त्यांना विधवा पेन्शन योजना असेल, मुलांना शिष्यवृत्ती असेल, त्याचप्रमाणे त्यांना घरकुल योजनेचा फायदा असेल, त्याचप्रमाणे त्यांना घरासाठी कर्ज वगैरे त्यांना मिळेल. त्याचप्रमाणे त्यांना अनेक जे एखादा जर अपघात जर झाला त्या अपघात भरपाई म्हणून सुद्धा त्यांना मोबदला मिळतो. त्याचप्रमाणे त्यांना वारसांना जे वारस आहेत त्यांनासुद्धा त्यांचा जो हक्क आहे त्यांना 1 लाख रुपये त्यांना शासनाकडे मदत मिळते. एमर्जन्सीमध्ये जर त्यांचं या ठिकाणी जर मयत जर एखादा कामगार मयत झाला असेल आणि गावाकडे त्याचं शव न्यायचा असेल तर त्यासाठी सुद्धा जेवढा किलोमीटरचा अंतर असेल तेवढा किलोमीटरच्या अंतरावरती STच्या भाड्याप्रमाणे त्याला त्याचा जो भाडं आहे तो शासन देत आहे. आणि ज्यावेळेस एखादा कामगार मृत्यू पावला तर त्याला तातडीनं शासनाकडनं 10,000ची मदतसुद्धा मिळते. मुलींच्या शिक्षणासाठी सुद्धा मदत मिळते, त्यांनासुद्धा त्यांना आर्थिक मदत मिळते. आणि अनेक अशा प्रकारच्या ज्या शासकीय योजना जो आहेत, जर जो नोंदीत कामगार असेल आणि तो शासनाचं त्यांनी ओळखपत्र घेतलेलं असेल तरच त्याला या शासनाच्या या मुंबई कल्याणकारी बांधकाम कल्याणकारी मंडळाचा फायदा लाभ घेता येईल. पुन्हा एकदा मी माझ्या सर्व तमाम बंधू आणि भगिनींना आणि या नोंदीत कामगारांना, मग ते पुरुष असतील महिला असतील, त्यांना आवाहन करतो की ते आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं आम्हाला आमच्या संघटनेबरोबर येऊन आमच्या संघटनेच्या सहकार्यानं आपण शासनाचे जे नोंदीत कामगार म्हणून आहेत त्याचं आपण लाभ घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो.
जय भीम, जय महाराष्ट्र, सलाम वालेकुम. दलित कष्टकरी आदिवासी संघटना या संघटनेच्या माध्यमातून गेल्या लॉकडाऊनपासून आम्ही अंबरनाथमधील मोरोली नाका असेल, शिवाजी चौक नाका असेल, गावदेवी नाका असेल, ह्या तिन्ही नाक्यावरती सकाळी 8:30 ते 9:30पर्यंत आमच्या संघटनेचे पदाधिकारी नाक्यावरती उभे असतात आणि कामगारांना समजवून सांगतात आणि त्यांचे फॉर्म भरून घेतात. या संघटनेच्या मार्फत आम्ही बऱ्याचशा कामगारांना फॉर्म भरून घेऊन त्यांच्या ID दिलेले आहेत. शासनाकडून उशिरा का होईना पण आमच्या संघटनेला दिनांक 25/9/2024 मध्ये 92 कामगारांना, नोंदीत कामगारांना लाभ मिळाला आहे. त्यासाठी आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी व आमच्या संघटनेत जे कामगार सभासद झालेत, जे नोंदीत कामगार आहेत, त्यांना आम्ही लाभ मिळवून दिलेला आहे. 2 किट त्यांना मिळवून दिलेले आहेत. त्या सर्व कामगारांना आम्ही इथं संघटनेच्या व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयामध्ये वाटप केलेलं आहे. सांगायचं तात्पर्य असं की जे नाका कामगार आहेत, जे नोंदीत कामगार आहेत आणि जे असंघटित कामगार आहेत, असंघटित कामगारांसाठी हा मंडळ आहे. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार मंडळ कल्याणकारी मंडळ. या मंडळामध्ये महाराष्ट्रातील सर्व म्हणजे 9 मंडळ आहेत, त्या 9 मंडळामधून एक मंडळ असं आहे की असंघटित कामगारांचा. त्या असंघटित कामगार म्हणजे नाका कामगार, मग तो कुठलाही असेल, मेस्त्री असेल, बिगारी असेल, पेंटर असेल, कारपेंटर असेल, या सर्व प्रकारच्या कामगारांना नोंदीत करून घ्यायचं काम आम्ही करतो. आमच्या संघटनेच्या मार्फत ज्या ज्या नोंदीत कामगारांना आम्ही लाभ देण्याचं काम करू. याच्या पुढचंही सांगतो, आता जे कामगार राहिलेले आहेत त्यांना आम्ही आमच्या संघटनेत सभासद करून त्यांना नोंदणीत करून घेऊन आणि सर्व अंबरनाथमधील जेवढे असंघटित कामगार असतील, मग तो कुठल्याही क्षेत्रातला असेल, अशा सर्व असंघटित कामगारांना शासनाकडून मिळणारे लाभ पूर्ण आम्ही देण्याचा प्रयत्न करू. शासनाला वारंवार त्यांच्या लक्षात आणून देऊ की आमच्या कामगाराला ज्या ज्या सुविधा मिळायला पाहिजे त्या अजून मिळाल्या नाही. आणि हे शासन जे नोंदीत कामगार आहेत त्यांना देतात आणि जे जे नाक्यावर काम पण करत नाही. एक छोटंसं दुसरं एक उदाहरण सांगतो की जे आता पक्ष नोंदणीत कामगार नाक्यावर उभा असतोय आणि बिगर नोंदीत पण असतोय, पण जे कामगारच नाही नाका कामगार, अशा लोकांना सुद्धा याचा लाभ मिळतो. तर शासनाने याकडे थोडंसं लक्ष द्यावं. आमच्या संघटनेने जे बघितलेलं आहे ते मी तुमच्या TV चॅनलच्या माध्यमातून सांगतोय की जे खरोखर कामगार आहेत त्यांना अजून लाभ मिळाला नाही आणि जे असे भुरकट कामगार आहेत ते लाभ घेतात. त्यामुळं कामगाराची पण चूक आहे याच्यामध्ये. कामगारांनी पण नोंदीत व्हायला पाहिजे. आपल्याला गव्हर्नमेंट देते ते घ्यायला पाहिजे. कामगार ही फक्त त्याच्या रोजीरोटीसाठी धडपडत असतो, त्यामुळं त्यालाही वेळ नसतो आणि त्याच्यामुळं या माध्यमातून काही लोक त्याचा फायदा घेतात. असं न व्हायला पाहिजे. सरकारने पण याकडे लक्ष दिलं पाहिजे की खरोखर नोंदीत कामगार आहे का हो, खरोखर त्याचं व्हेरिफिकेशन झालंय का, नगरपालिकेने ग्रामपंचायतमध्ये त्याची नोंद झाली का, व्हेरिफिकेशन झाले, अशा कामगारांनाच लाभ मिळाला पाहिजे की ज्या त्या कामगारांसाठी आलेली सुविधा आहे त्या कामगाराला ती मिळाली पाहिजे. हे आमच्या आमच्या संघटनेमधून आम्ही करणार आहे. आणि आतापासून आम्ही सगळ्या कामगारांना समजावून सांगतोय की अरे बाबांनो, तुम्हाला जे तुमचा हक्क आहे ते मिळाले पाहिजे, त्याचं ते तुमचा हक्क दुसरं कोणी घेऊन जाऊ नये म्हणून सगळ्यांनी नोंदीत व्हा. नोंदीत कामगाराला सरकार देणार आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. एवढं बोलून आमच्या संघटनेचा जे कामगार नोंदीत झाल्यात त्यांना आम्ही आमचा लाभ सरकारतर्फे लाभ मिळवून देणार आहे. जय हिंद.